हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या तोंडावरून तर वाटत असेल तुम्हाला आंघोळ बिंघोळ नाही केली म्हणून, आणि खरं हे नाही केलेली, कारण आता घटस्थापना होणार आहे, सर्वजण स्वच्छता करते. म्हटलं आपण पण जरा गोधड्या वगैरे धुवून टाकाव्यात, गॅलरी पण साफ करायची. म्हटलं भांडी तर काय थोडीच आहेत, त्यामुळे फक्त भांड्याचं जे रॅक आहे ना बनवलेलं ते मला व्यवस्थित घासायचं आहे आज. आणि किचन वाटा वगैरे जरा, किचनला पण फरश आहे ना ती पण जरा घासायची. आणि म्हटलं जरा झोपावं, कारभाऱ्यांना पाठवलं कामावरती डब्बा वगैरे करून, आणि म्हटलं थोड्या वेळाने एक तासभर झोपावं. I think मी 2 वाजता झोपले, ते आत्ता 4:30 वाजलेत, 4:30 वाजता उठले. खूप राग आला आहे, पण आता वावरायचं कारण मी ऑलरेडी 2 चादरे आत्ता बेडशीट वगैरे भिजू घातले, सॉरी बेडशीट आहे आणि गोधडी वगैरे आता उद्या धुवायला येईल किंवा बघू जसं वेळ मिळेल तसं तसं गॅलरी वगैरे आता साफ करून घ्यायचं आहे पटापटा.
मला असं वाटतं की प्रत्येक मुलीला घरात सगळं व्यवस्थित असावं असं वाटतं, म्हणजे भांड्यांपासून ते प्रत्येक गोष्टीपर्यंत, फर्निचरपासून सर्व सर्व, की हां माझ्याकडे हे असावं ते असावं. आणि तसंच मला पण वाटतं बरं का, कारण लहानपणापासून म्हणजे I think मला असं वाटतं की मी चौथीत होती तेव्हापासून शेती भरपूर होती आम्हाला, त्यामुळे मम्मीला रानातली कामं करायला लागायची. त्यामुळं मला मम्मीने खूप लवकर स्वयंपाकात घातलेलं, चौथीपासून मी स्वयंपाक वगैरे करायला शिकलेली. त्यामुळे मला म्हणजे माझ्याच ताब्यात किचन होतं असं म्हणायला येईल. तेव्हापासून मला पण सवय आहे, किचन सगळं माझ्याच ताब्यात होतं, त्यामुळं सगळं टापटीप ठेवायचं, भांडी वगैरे व्यवस्थित. आणि माझ्या मम्मीला पण आवडायचं नाही एक भांडं खालीवर झालेलं, तिला आवडायचं नाही, जी लाईन आहे ती तशीच राहिली पाहिजे. त्यामुळं मला पण तशीच सवय, थोडीसुद्धा धूळ वगैरे मला पण सहन होत नाही, कारण अख्खं घर माझ्याच ताब्यात होतं, मम्मीला रानातलं बघायला लागायचं. त्यामुळं
मला एक प्रश्न पडला आता की आमच्या घर म्हणजे नाही का, घर पण मोठं आहे आणि प्लस माणसं जास्त, भांडी तर भयंकर आहेत आणि सर्व ती वरती असतात. ती सर्व मम्मी 2 दिवसात फिनिश, गोधड्या भरपूर, ब्लँकेट्स वगैरे, प्रत्येकाचं ब्लँकेट सेपरेट सेपरेट, अशी एवढं सगळं मम्मी एकटी करायची. आणि आम्ही आता 25 गुल गाडी कंबर कंबर करून, मदर माझ्या अजून करते सगळं. आता मला आठवण आली आहे काम करताना तिची, हे कसं करते असेल ती सगळं एवढं पटापटा पटापटा. म्हणजे आम्ही करायचं थोडीफार हेल्प, पण एवढी नाही, ती पण तोंड वाकडं करून.
लग्न झाल्यावर कळतं संसार काय आहे ते.
हा आहे आमचा बघा छोटासा संसार आणि हे एवढंच आहे बरं का सामान आमच्याकडे, याच्या व्यतिरिक्त नाहीच आहे.
तर फ्रेंड्स, माझं सर्व काम आवरलं आणि मी आत्ता सध्या खाली आलेले आहे मावशींच्या घरी. तर ज्वेलरी नेण्यासाठी, कारण उद्या मी शूट करायला जाणार आहे, तर ते काय ते तुम्हाला कळेल लवकरच.
हे बघा ह्या मॅडमची ज्वेलरी. काय हा नाद ज्वेलरीचा.
धरक तुला बांगड्या.
मला ह्या खूप ही.
तर फ्रेंड्स, आता सर्व आवरले, डाळ भात लावलाय आणि कारभारी पिझ्झा घेऊन आलेत. गरम आहे.